करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
करवीरचे आमदार PN Patil यांची प्रकृती आज चौथ्या दिवशीही जैसे थे आहे. त्यांचा रक्तदाब मात्र व्यवस्थित असला तरी आज बुधवारी सायंकाळी 5 वाजता उपचारास 72 तास पूर्ण होतील, तरी अद्याप प्रकृतीत फारशी सुधारणा नसल्याने चिंता वाढली आहे. PN Patil यांची प्रकृती सुधारावी म्हणून सुमारे 500 ठिकाणी कार्यकर्त्यांनी देवांना अभिषेक घातलेत. त्यांची प्रकृती बरी व्हावी म्हणून देवास साकडे घातले आहेत. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरध्वनीवरून राहुल पाटील यांच्याशी संपर्क साधून PN Patil यांच्या प्रकृतीबाबत चौकशी केली. आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीही दूरध्वनीवरून चौकशी केली. आरोग्यविषयक काही अडचणी आल्यास अथवा त्यांना मुंबईला हलवण्याची गरज पडल्यास सांगा, ॲम्ब्युलन्सची गरज लागली तर देण्यात येईल असे सांगितले. आमदार PN Patil हे रविवारी चक्कर येऊन पडले होते. त्यावेळी त्यांच्या मेंदूतून रक्तस्राव झाला होता. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांनी येऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली. आमदार PN Patil यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर छत्रपती शाहू महाराज दररोज रुग्णालयात येऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी करीत आहेत. पुढील उपचारासाठी त्यांना मुंबईला हलवण्यात येणार आहे का असे विचारले असता त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर संदीप पाटील म्हणाले, त्यांना मुंबईला हलवणे धोक्याचे आहे. रक्तस्रावही होण्याची शक्यता असल्याने मुंबईच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून इथेच उपचार करण्यात येणार असल्याचे सांगितले. त्यांचा रक्तदाब आता व्यवस्थित आहे, ही जमेची बाजू असल्याचेही डॉक्टर पाटील यांनी सांगितले.